आता तुम्ही ऐकणार आहात Mukta Bam लिखित Meghana Erandeच्या आवाजात Jambhalya Nakhachi Jadu. आज आहे रविवार, मजा करू भारी, खूप लोळू खूप खेळू करू पसारा घरी. मॅडी गात गातच उठला. आज आहे रविवार, मजा करू भारी, खूप लोळू खूप खेळू करू पसारा घरी. <laughs> आता सारालाही जाग आली. सारा आणि मॅडी दोघं जादुई नगरीतली भावंड होती. त्यांचं गाव वेगवेगळ्या प्रकारच्या जादूच्या गमती जमतींनी भरलं होतं. काळे केस हिरवे करण्याची जादू, छोटं नाक लांब करण्याची जादू, इतकंच काय एका ठिकाणाहून गायब होऊन दुसरीकडेच प्रकट व्हायची जादू, हे सगळं काही सारा आणि मॅडीला यायचं. पण एक जादू मात्र त्यांना कधीच जमली नाही. त्या गोष्टीवर कोणी जादू करूच शकत नसे, अगदी जादू नगरीत सुद्धा. पसारा. सारा आणि मॅडीला गोष्टी आवरून ठेवायचा प्रचंड कंटाळा. त्यामुळे त्यांच्या खोलीत, बागेत, गच्चीत, अगदी बाथरूममध्येही पसारा असायचा. सारा, मॅडी, जर सगळं आवरलं नाही ना तर खेळायला जाऊ देणार नाही हा, आई रोज ओरडायची. मग सारा सगळा पसारा पलंगाखाली ढकलायची आणि मॅडी सगळा पसारा कपाटात कोंबायचा. आज मात्र ओरडायला कोणीच नव्हतं, कारण आई बाबा कामासाठी बाहेर गेले होते. आज आहे रविवार, मजा करू भारी, खूप लोळू खूप खेळू करू पसारा घरी. मॅडीनी
Sample complete. Ready to continue?